Welcome student. 10th स्टँडर्डची जी आपली बोर्ड एक्झाम होणार आहे 2025मध्ये, तर त्याच्या दृष्टीनं आपण मागच्या काही व्हिडिओंपासून प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर स्टार्ट केले. तर त्याच्यामध्ये आज आपण इंग्लिश हा जो आपला सब्जेक्ट आहे, तर त्याचा टोटल 80 मार्क्सचा जो क्वेश्चन पेपर आहे, तर तो 80 मार्क्सचा क्वेश्चन पेपर मी तुमच्याशी शेअर करतो. तर याच्यामध्ये 80 मार्क्स आहेत तुम्हाला आणि हा जो क्वेश्चन पेपर आहे, महत्वाचा म्हणजे तो प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर आहे. म्हणजे या क्वेश्चन पेपरमधले क्वेश्चन आणि यासारखे इतर क्वेश्चन यांचा जर तुम्ही स्टडी केला तर तुम्हाला नक्कीच या एक्झाममध्ये, बोर्ड एक्झाममध्ये या प्रॅक्टिस क्वेश्चन पेपरचा तुम्हाला यूज होईल. त्यामुळे as a practice question paper म्हणून हा यूज करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग होईल. आणि इतर सब्जेक्टचे आणि एका विषयाचे आपण जवळजवळ 4 ते 5 क्वेश्चन पेपर तयार केलेले आहेत. त्या सगळ्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये क्वेश्चन नंबर सेक्शन 1 आहे लँग्वेज स्टडी, 10 मार्क्ससाठी आहे टोटल. क्वेश्चन नंबर 1A आहे do as directed, attempt any 4. पण प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर असल्यामुळे सगळे करा, काय प्रॉब्लेम नाही. ओके, किंवा ह्या टाईपचे करा any 4. Complete the following words using correct letters. जसे की इथे बघा, इथे एन आपण घेतलं तर काय होणार, प्लांट. तर अशा प्रकारे काय करायचं, योग्य लेटर तिथे यूज करायचं आणि कंप्लीट करायचं तो. त्याच्यानंतर दुसरं आहे अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये मांडायचं आहे एनर्जी, इथिसिझम, एनिमी आणि एन्जॉयबल. तर हे सगळे वर्ड काय करायचे त्याच्यामध्ये अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये मांडायचे. त्यानंतर punctuate the following. Then what's the secret of your energy I ask. तर हे पंक्च्युएशन यूज करा व्यवस्थित. Doctor Hawking is an authority on profound subject of science. Okay, punctuate the following मध्ये दोन आहेत. त्याच्यानंतर make 4 words minimum 3 letters each using the letters in the word somebody. Okay, तर त्याच्यातनं 4 वर्ड तयार करा. त्याच्यानंतर वॉकशी रिलेटेड 4 वर्ड्स, ओके, ॲडजेक्टिव्ह, जसे की स्लोली आहे त्यासारखं. Complete the word chain of adjective smart. तर याच्यापासून एंडचं लेटर यूज करून प्रत्येक वेळी 4 ॲडजेक्टिव्ह तयार करा. Do as directed, attempt any one. Make a meaningful sentence by using the phrase to give up.
त्याच्यानंतर add clause to the following sentences to expand it meaningfully. I knew an engineer clause add करा आणि मिनिंगफुल सेंटेन्स तयार करा. Add prefix or suffix to make new word. Angry, nice. Now make meaningful sentence using any one of the following. एकतर अँग्री किंवा नाईस यापैकी एखादं लेटर यूज करून काय करा, तिथे ते सेंटेन्स, मिनिंगफुल सेंटेन्स तयार करा. Now question number 2A, read the following passage and do the activity. Okay, complete the following sentences. त्यासाठी तुम्हाला आधी हा जो टेक्स्च्युअल पॅसेज आहे तो रीड करावा लागेल. इथून स्टार्ट होतो इथपर्यंत. ओके, तर हा रीड करा आणि त्याच्यावरचे क्वेश्चन आन्सर्स. फर्स्ट क्वेश्चन आहे, complete the following sentence. Okay, the baby langur was indeed dot dot raise their pitch of cry dot dot were witnessing writer's rescue of operation. The baby was. Passage read केला की तुम्हाला त्याचे आन्सर मिळून जातील. Arrange the following events as per the sequence. तर पहिला इव्हेंट कुठला झाला, दुसरा कुठला झाला, तिसरा, तर ते जसे सिक्वेन्स आहे, जसे इव्हेंट घटना घडलेत त्या क्रमाने लिहा. पहिली घटना कुठली घडली, दुसरी घटना कुठली घडली, त्यानुसार. त्याच्यानंतर some neighbours gathered in a distance witness, sorry, त्यातलंच फोर्थ सेंटर आहे. ओके, तर ते सिक्वेन्सनुसार लावा. Match the synonyms. Okay, याचे match the pairs, similar words match करा. Okay, do as directed. Make a negative sentence without changing the meaning. Sentence positive आहे म्हणजे याच्यात नॉट नाहीये, तर याच्यात not insert करा आणि त्याचं मिनिंग चेंज होता कामा नये. The baby appeared lifeless. Okay, now next, I started throwing more stones. Pick out the present participle. तर यातलं प्रेझेंट पार्टिसिपल काय करा, तयार करा. Okay, now personal response. Which good qualities do you find in writers from the passage? Okay, रायटर्सच्या कुठल्या क्वालिटीज तुम्हाला दिसून येतात, गुड क्वालिटीज, ते तिथे लिहा. Now read the following passage and do the activities. याच्यामध्ये state whether the following statements are true or false. तर यातले कुठले सेंटेन्स ट्रू आहेत, कुठले फॉल्स आहेत. 20 इयर्स ॲगो इथपासून ते I refuse to accept here इथपर्यंत. त्याच्यावरचे क्वेश्चन आन्सर्स आहेत. State whether the following statement are true or false. Child soldier was kidnapped by Kailash Satyarthi. Now, the great religion teaches to care for children. Satyarthi met a healthy child lover. We should not deny the dreams of children. Okay. ते ट्रू आणि फॉल्स मध्ये लिहायचं. What does the Satyarthi refuse to accept? काय त्यांनी ऍक्सेप्ट करायला नकार दिला ते लिहायचं आहे. ओके, इकडे मॅच the opposite words आहेत इथे. याच्यामध्ये इकडे आहे children, accept, friends, bring, enemies, adult, take away, refuse. Now do as directed. He asked me what is my fault. Rewrite indirect speech. Indirect speech मध्ये लिहायचं. He was forced to kill his friends and family. Not only but also use करून त्याचं सेंटेन्स लिहायचं ना. Personal response. Who is your role model? Write 4 to 5 sentence about him or her. Personal response लिहायचं. Okay. Now section 3, poetry. Read stanzas and do the activities. Okay. तर इथे रीड करा स्टांजा आणि त्याच्यावरचे क्वेश्चन आन्सर्स तुम्ही सॉल्व्ह करायचे. Write true or false. Okay. हे जे सेंटेन्स आहेत 4 सेंटेन्स, त्यातले ट्रू ऑर फॉल्स लिहा तिथे. त्याच्यानंतर पुढे, why is the road from the city to village is dangerous? Okay, का डेंजर आहे सिटी टू विलेजचा रोड? पोएम रीड करा, त्याच्यातनं तुम्हाला आन्सर मिळून जाईल. Pick out an example of following figure of speech. तर वरती पोएममध्ये ॲलिट्रेशनचं, रिपिटेशनचं एक्झाम्पल आहे, ते तिथे लिहा. Then appreciation of poem, the world is mine. Okay, तर ही पोएम आहे, त्याचा title, name of poet, rhyming scheme, figure of speech, theme or a central idea, तर त्याचा प्रिपेअर करायचा आहे. Okay, appreciation of poem. Now section 4, non textual passage. तुमच्या टेक्स्टबुकच्या बाहेरचा पॅसेज आहे. Read the following passage and do the activities. Okay, passage read करायचं आणि ऍक्टिव्हिटीज कंप्लीट करायचे. 15-year-old Indian American Gitanjali Rao, इथपासून ते इथपर्यंत आहे. Just minute.
C set इथपर्यंत. ओके, ते रीड करा व्यवस्थित आणि मग त्याच्यावरचे question answer. Fill in the blanks. तर हे जे सेंटेन्सेस आहेत त्यामध्ये करेक्ट वर्ड त्या फिल इन the ब्लँक्समध्ये यूज करा. त्याच्यानंतर पुढे मॅसेज फ्रॉम गीतांजली राव यांच्याकडून message. Choose the correct option showing the meaning of underlining words in the given sentence. इथे जो आहे त्यातलं त्याला मिनिंगफुल, त्याला करेक्ट मिनिंग असणारा वर्ड या ऑप्शनमधून चूज करायचं. Okay, science was her passion, तर त्याला कुठला हे आहे त्यातलं योग्य करेक्ट आहे. Now next, do as directed. Okay, I want to find easy way, underline in infinitive from the sentence to find. Okay, name the tense. My goal has really shifted, त्याचा टेन्स लिहायचा. त्याच्यानंतर personal response. What do you think are effective ways to clean up polluted water? Summary writing, question number 4A मध्ये जो पॅसेज दिलेला आहे तर त्याची समरी लिहायची आहे आणि टायटल द्यायचं आहे तुम्ही. Now section 5, writing skill, letter writing. Okay, कुठले तरी एक A1 or A2, तर ए याच्यामध्ये तुम्हाला हां A1 एकतर इन्फॉर्मल लेटर लिहा किंवा फॉर्मल लेटर लिहा. ही जी इन्फॉर्मेशन दिली आहे तुम्हाला त्याच्यामध्ये इन्फॉर्मल किंवा फॉर्मल लेटर दोन्हीपैकी एक चूज करायचं. डायलॉग रायटिंग, ओके, डायलॉग रायटिंगवरचं हे 3 क्वेश्चन आहे, त्याला ऑर आहे, म्हणजे हे तिन्ही ऑर आहेत. ओके, त्यानंतर B2, ह्याच्यात फॉर्मल इन्फॉर्मल झालं. डायलॉग रायटिंगमध्ये डायलॉग रायटिंग किंवा स्पीच रायटिंग हा आहे पार्ट, तो बघा व्यवस्थित. त्याच्यानंतर information transfer, A1 or A2 दोन ऑप्शन आहे. नॉन व्हर्बल टू व्हर्बलसाठी हा आहे क्वेश्चन इथे दिसतोय तो, आणि व्हर्बल टू नॉन व्हर्बलसाठी हा तुम्हाला पॅसेज दिलाय, त्याच्यावरून तुम्हाला टेबल कंप्लीट करायचं. हा तर हा लिहा इथे. Okay, expand the theme, theme expand करायचं. B1 और B2 दोन्हीपैकी एक आहे. न्यूज रिपोर्ट हा एक आहे आणि डेव्हलप अ स्टोरी दोन्हीपैकी एक करायचं. ह्या दिलेल्या पॉइंटवरून Section 6, skill development, translation. Translate the following words in your medium of instruction. कुठलेही 4, पण प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर आहे त्यामुळे सगळेच करा. Okay, society, ignore, change, encourage, हां, stall and hurt. Okay, translate the following sentence into your medium of instruction. कुठलेही दोन सेंटेन्स काय करायचे, ट्रान्सलेट करायचे. ओके, पण जसं प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर आहे त्यामुळे हे 4. Exercise improves muscle strength, brain function, reading is very good habit, reading helps you develop positive thinking. Okay, translate the following proverbs. Any one म्हटलंय, पण प्रॅक्टिस असल्यामुळं, प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर असल्यामुळे दोन्ही करा. Look before you leap, necessity is mother of invention. तर इथे टोटल तुमचा जो 80 मार्क्सचा इंग्लिशचा क्वेश्चन पेपर आहे तो कंप्लीट होतोय प्रॅक्टिससाठी दिलेला. इतर सब्जेक्टचे पण आपण तयार केलेले आहेत, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. Okay, thank you.